अंबाजोगाई येथील शिवजन्मोत्सव समितीची बैठक शासकीय विश्रामगृह येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बैठक सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष शिवकालीन देखावे, दानपट्टा, तलवारबाजी, घोडे, उंट तसेच शिवकालीन खेळ दाखवत ऐतिहासिक मिरवणूक काढली जाते. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, विविध स्पर्धा, आरोग्य शिबिर व समाज उपयोगी कार्यक्रम शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून घेतले जातात. अंबाजोगाईच्या शिवजयंतीचा नावलौकिक महाराष्ट्रभर असून याची सुरुवात रणजित चाचा लोमटे यांच्या माध्यमातून झाली. तसेच लोकनेते सुनील काका लोमटे यांच्या अध्यक्षतेखाली ऐतिहासिक शिवजयंती साजरी करण्यात येत होती. 2026मध्ये साजऱ्या होणाऱ्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी दराडे सर होते, तर अध्यक्षपदासाठी सूचक व अनुमोदक म्हणून महेंद्र निकाळजे यांनी भूमिका बजावली. त्यानुसार सर्वानुमते रणजित चाचा लोमटे यांची शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी निवड जाहीर होताच शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष रणजित चाचा लोमटे यांचा बैठकीस उपस्थित शिवप्रेमींनी स्वागत करत शुभेच्छा दिल्या व यावेळी शिवजन्मोत्सव विविध सामाजिक उपक्रम घेत तसेच ऐतिहासिक मिरवणूक काढत उत्साहात साजरा करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.